हे बघा, आपल्या घरातलं, आपण घरात कसं वागतो, आपला दरारा कुठं कुठं आहे, त्याच्यासाठी एवढं एक भारूड म्हणणार आहे मी. हा, चांगलं वाटलं तर ऐका मन लावून, ओंगळं वाटलं तर माझं मला देऊन पाठवा वापस. माझ्या घरात मीच मालकीण आहे बघा. सासू सासऱ्या नवऱ्याचा कुणाचाच रुबाब मी चलू देणार आहे किंवा आत्याबाई? आमच्या आत्याबाईला माहित आहे. हा. lakshmiaahmilakhat लाखात, लक्ष्मी आहे मी
लाखात लाखात, लक्ष्मी आहे
हे मी लाखात लाखात,
lakshmiaahmilakhat लाखात,
आणि घरचा पती माझ्या धाकात बाई धाकात,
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 हे लक्ष्मी आहे मी लाखात लाखात,
lakshmiaahmilakhat लाखात,
घरचा पती माझ्या धाकात धाकात.
घरचा पती माझ्या धाकात धाकात.
हो हो हो. हे बघा, लाखात एक आहे मी, आहे का नाही लक्ष्मीसारखी? हा, लक्ष्मी आहे मी लाखात आणि घरचा पती माझ्या धाकात आहे बरं का. मी म्हणलं तेव्हा उठतोय, मी म्हणलं तेव्हा बसतोय. खरं असेल का? खरंच आहे. हा हा. काय सांगूया लक्ष्मीचा थाट, अगं बाई काय सांगूया लक्ष्मीचा थाट, आणि कालच केल्या पाटल्यानी गोट. बघा हो का, कालच केल्या पाटल्यानी आणि हिऱ्याची नथ माझ्या नाकात नाकात,
गोट, कात ग हिऱ्याची नथ माझ्या नाकात ग नाकात, हिऱ्या धाकात ग धाकात, घरचा पती माझ्या धाकात ग धाकात, लक्ष्मी आहे मी लाखात ग लाखात, घरचा पती माझ्या धाकात ग धाकात.
आणि घरचा पती माझ्या आणि ए आणि हो हो हो. काय सांगूया लक्ष्मीचा दरारा, अव काय सांगूया लक्ष्मीचा दरारा, आणि घरात चालतो बरं का माझाच तोरा, आणि घरात चालतो माझा
तो माझा तोरा,
आणि खुशाल चेंडू खिशात खिशात, घरचा पती माझ्या धाकात बाई धाकात,
पती माझ्या धाकात ग बाई धाकात, घरचा पती माझ्या धाकात ग धाकात, लक्ष्मी आहे मी लाखात ग लाखात, आणि घरचा पती माझ्या धाकात ग धाकात.
हे घरचा पती माझ्या
धाकात ग धाकात.
बघा, घरचा पती धाकात म्हणलं तुम्हाला, मग घरचा पती म्हणजे आपला नवरा नव्हे बरं का. आणि लक्ष्मी सुद्धा मी नाही, मी लक्ष्मी आहे, पण पती कोण आहे आणि लक्ष्मी कोण आहे तुमच्या लक्षात समोर समोर येईलच. हा, माया मोहाचे विरजले धई, आहो माया मोहाचे विरजले धई, आणि त्या धयाला लाविले रवी, लोणी काढीते बाई ताकात. कशाची लावली मी दही? माया मोहाचे लाविले दही आणि त्या दह्याला लाविले रवी, त्या रवीचे रवीने काढीते मी ताक, त्या रवीने काढीते ताक आणि लोणी काढीते ताकात बाई ताकात,
रवी रवी. ताकात ग लोणी काढत ताकात ग ताकात.
आणि घरचा पती माझ्या धाकात धाकात,
लोण धाकात ग आणि घरचा पती माझ्या धाकात ग धाकात.
आणि घरचा पती माझ्या
पती माझ्या धाकात ग धाकात.
माया मोहाचे विरजले दही, त्या दह्याला लावले रवी आणि लोणी काढले बाई त्या ताकाच. काम क्रोध जाळून काढिले तूप. बाईला घरामध्ये कधी शांतता नाही. एवढं माये नवरात्रीचं एक 5-7 दिवस 9 दिवस तरी तुम्हाला येऊन इथं बसायला आणि शांतपणे भजन करायला मिळालं आहे का नाही? ऐकायला का व्हायला मिळालं, वद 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 करायचं आहे का नाही हमेशा. म्हणून काम क्रोध जाळून काढिले तूप. एखादी गोष्ट आपल्याला मनात असून सुद्धा आपल्याला कुठेतरी जायचं आणि घरचं काम राहिलं तर आपल्याला ते सोडून जाता येतच नाही. मग आपलं किती काम, त्या कामाला किती क्रोधानं आपण जाळतो, त्याच पद्धतीनं देवाला जात असताना सुद्धा एखादी काम मागं टाकून मग यावं लागते. त्याला म्हणतात काम क्रोध जाळून काढिले मी तूप, काम क्रोध जाळून काढिले तूप, त्या तुपात लाविले ज्ञानदीप.
तूप.
मग ज्या वेळेला आपलं काम होईना गेलं ना, आपल्याला कुठेतरी जायचं झालं आणि खूप वैताग आला, वैताग आल्यानंतर आपलं तेच कनेक्शन जाऊन कुठं पोहोचतंय? आपल्या डोक्याला, डोक्याला पोहोचतंय. मग ती ज्योत आपली प्रकाश देते आणि काय म्हणते, शांत हो, थोडं शांत हो केल्याशिवाय हे भाग नाही. शेजारणीला सांगा, तिने म्हणते आई काय घरानं सांगते, मग केलंच पाहिजे घरचं काम, बरं सांगते माय, करूनच जावं लागतंय म्हणते का नाही. एखादी मग जिला लावून द्यायचं, तिने म्हणते आई जा माय, रोज हेच झालंय. पण जे खरं सांगणारे आहे तिनं नाही बाई करूनच जावं लागतं म्हणते. मग म्हणून आपण त्या डोक्याला शांत करण्यासाठी त्या तुपाचे लाविलो ज्ञान दीप आणि त्या तुपाने लाविले ज्ञान ज्योत.
आरती घेऊन हातात हातात.
आरती घेऊन हातात ग हातात, घेऊन हातात ग, घरचा घेऊन धाकात ग, घरचा पती माझ्या धाकात ग धाकात, लक्ष्मी आहे मी लाखात ग लाखात, घरचा पती माझ्या धाकात ग धाकात, घरची पती मी धाकात ग धाकात.
पंचेंद्रिय बांधिले घर, पंचेंद्रियाचे बांधिले घर आणि माया मोह लोभ अहंकार. बघा, आरशीशी घालून बांधलेलं घर आहे, आहे का नाही? किती छान घर बांधलेलं आहे आपलं, आहे का नाही? मग कसलेही असो, ज्याचं घर त्याला प्यार. हा, पंचेंद्रियाचे बांधिले घर, माया मोह लोभ अहंकार. आता नवरा कोण आहे? घर माहीत झालं की तुम्हाला? घर माहीत झालं, घरातली पाटलीन माहीत झाली. कोण आहे पाटलीन? मी. मी मी नाही आहे शरीर, मी म्हणणारी मधली, मी म्हणणारी. हे कोण केलं चांगलं म्हणलं की मी, वंगळं कोण केले म्हणलं की तिनं. <laughs> तसं मी पाटलीन आणि नवरा कोण आहे आता माहिती झालं का? मनाजी पाटील माझा नवरा. काय करायचं आपल्या मनावर आहे. आपला नवरा कुठं आहे? आपल्या शरीरात, देहामध्येच आहे. जिथं जायचं आहे तिथं जाऊ दे, जायचं नाही तिथं बस म्हणते घरी, आहे का नाही? एवढं मन होत आहे आपलं. देवाधर्माचं चाललं तिथं जाऊ वाटणार. झुंगा मॅडम आले चांगलं म्हणाले म्हणजे की चला पळा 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 पळा. भजन म्हणायचं म्हणलं की बसा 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 घरात बसा, आहे का नाही? पंचेंद्रियाचे बांधिले घर, माया मोह लोभ अहंकार, मनाजी पाटलाचा त्यावर अधिकार, आहो मनाजी पाटलाचा त्यावर अधिकार, सारे नांदती एकाच घरात आणि सारे नांदती एकात हो एकात.
सारे नांदती एकात हो एकात, नांदती एकात हो एकात, घरचा पती माझ्या धाकात ग धाकात, घरचा पती माझ्या धाकात ग धाकात, हे लक्ष्मी आहे मी लाखात हो लाखात, घरचा पती माझ्या धाकात ग धाकात.
आणि या विठ्ठलाच्या कृपेने. मग शेवटी आई बहीण कुणी ना कुणी आपल्याला आशीर्वाद द्यायला किंवा मार्ग सांगण्यासाठी राहावंच लागतंय. तसंच आपल्या सगळ्यांसाठी माऊली थांबलेली आहे सांगायला. या विठ्ठलाच्या कृपेने संसारात नाही कशाचे जुने, आणि संसारात नाही कशाचे जुने. एका जनार्दनी त्याला शरण जाणे, एका जनार्दनी त्याला शरण जाणे, हात जोडून सांगते मी लोकात, आणि हात जोडून सांगते मी लोकात, आणि घरचा पती माझ्या
धाकात ग धाकात, घरचा पती माझ्या धाकात ग धाकात, lakshmi आहे मी लाखात ग लाखात, आणि lakshmiaahmilakhat ग लाखात, आणि घरचा पती माझ्या धाकात ग धाकात, घरचा पती माझ्या धाकात ग धाकात.
आणि
लक्ष्मी आहे मी लाखात ग लाखात, आणि घरचा पती आहे माझ्या पती माझ्या धाकात ग धाकात, आणि लक्ष्मी आहे मी लाखात ग लाखात, घरचा पती माझ्या धाकात ग धाकात. विठ्ठल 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 हो.